मोठ्या घडामोडीकडे वळूयात. sharad pawar यांनी ajit pawar गटाला टोला लगावलेला आहे. माझ्या मुलीकडे कर्तृत्व असतानाही तिला बाजूला ठेवून इतरांना संधी दिली तरी ते राष्ट्रवादी सोडून गेले, अशा शब्दामध्ये sharad pawar यांनी ajit pawar यांच्यासह फुटलेल्या आमदारांना टोला लगावलाय.
मी कर्तृत्व असताना सुद्धा स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवलं, पण कार्यकर्त्यांना संधी दिली, हा इतिहास लोक विसरते. मला परत कोणतरी माझ्याशी भागले आणि मला म्हणजे की हे तुम्ही काय केलं? आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये आठ वेळेला उत्कृष्ट संसदपटू म्हणून कुणाला बक्षीस मिळालं?
आपण पाहतोय की sharad pawar यांनी अजितदादांसह फुटलेल्या सर्व आमदारांना टोला लगावलेला आहे. मुलीकडे कर्तृत्व असताना सुद्धा इतरांना संधी दिली तरी ते राष्ट्रवादी सोडून गेले, अशा शब्दामध्ये त्यांनी अजितदादा गटाला टोला लगावल्याचं आपण पाहतोय. तर sharad pawar यांनी फुटलेल्या आमदारांना गर्भित इशाराही दिलेला आहे. अंतुलेंनी माझे सत्तर पैकी बासष्ट आमदार फोडले आणि मी पाच आमदारांचा नेता झालो. त्यानंतर पुढील निवडणुकीमध्ये अठ्ठावन्न आमदारांना लोकांनी पाडलं. हीच स्थिती आगामी निवडणुकांमध्ये दिसणार असं म्हणत फुटलेल्या आमदारांना sharad pawar यांनी इशारा दिलाय.
सत्ता नाही आणि अनेकदा सत्ता नसताना एक हजार एकोणीसशे ऐंशी साली माझे सत्तर आमदार निवडून आले आणि काही कामासाठी मी इंग्लंडला गेलो. आमचे जे मुख्यमंत्री होते, ते आमचे सत्तर आमदार होते, त्याचे सहा चौसष्ट आमदार अंतुलेंनी फोडले. मी सत्तर आमदारांचा विरोधी पक्षाचा नेता होतो, तो मी पाच जणांचा नेता झालो आणि सगळे सहकारी सोडून गेले.
तर साम टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह आपण sharad pawar यांची ही प्रतिक्रिया पाहिलेली आहे. अंतुलेंनी माझे सत्तर पैकी बासष्ट आमदार फोडले, मी पाच आमदारांचा नेता झालो आणि निवडणुकीमध्ये अठ्ठावन्न आमदारांना लोकांनी पाडलं. ही स्थिती आगामी निवडणुकांमध्ये दिसणार असल्याचं sharad pawar म्हणालेले. साम टीव्हीवर आपण त्यांची ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया पाहिली आहे.